आपणास ज्ञात आहे की वंदे मातरम गीतास आज दीडशे वर्ष पूर्ण होत असून संपूर्ण वर्षभर नाविन्यपूर्ण उपक्रम आयोजित करण्यात येणार आहे. त्याचाच पहिला अंक म्हणून आज एम जे कॉलेजच्या प्रांगणात सर्व शालेय विद्यार्थी, नागरिक, शासकीय अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं. देशभक्ती, जाज्वल्य प्रती आणि निष्ठा दाखवण्यासाठी ही सगळी उपक्रमाचा आपण आयोजित करत असून या माध्यमातून वर्षभर जे उपक्रम साजरे होतील या कार्यक्रमामध्ये नागरिकांनी आणि सर्व जनतेने मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा असं या ठिकाणी आवाहन करतो.
सर, काय या ठिकाणी जे कार्यक्रमामध्ये ब जे विद्यार्थी आहे ते उन्हात बसले आणि आपण सगळे जे क मंडळी आहे एस टी मध्ये बसलेले, शेवटी तुम्हाला त्या विद्यार्थ्यांना बसवण्यासाठी स्वतः उठावं लागलं, याकडे कसं पाहता तुम्ही?
या ठिकाणी ऑक्टोबर हीट आहे, ते अजून सुरूच आहे आणि जे शासनाचे निर्देश त्याप्रमाणे आपण दोन मंडप, एक स्टेज आणि विद्यार्थ्यांना बसण्याची व्यवस्था केली होती. दुर्दैवानं उन्हाची तिरीप वाढल्यामुळे काही विद्यार्थ्यांना त्याचा त्रास झाला असेल, तर या ठिकाणी आम्ही समिती म्हणून दिलगिरी व्यक्त करतो आणि भविष्यात मात्र जिथे झाडोरा असेल, सावली असेल किंवा मोठं बंद सभागृह किंवा नाट्यमंदिर अशा ठिकाणी हा आम्ही कार्यक्रम घेण्याचा निश्चित प्रयत्न करू. मात्र कुठल्याही उपस्थितांना त्रास होणार नाही यासाठी आपण ॲम्ब्युलन्स, अगदी फायर ब्रिगेडची गाडी आणि पिण्याचं पाणी आणि अल्पोपहार हे देखील आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्या सगळ्यांनी त्याचा लाभ देखील घेतलेला आहे.
ओके.